नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. आज आपण एक राजस्थानीक्यूजीनrecipe पाहणार आहोत. ही राजस्थानीक्यूजीनrecipe आहे ती म्हणजे vatanakadhigole. vatanakadhigole बनवण्यासाठी प्रथमतः गॅस सुरू करायचा, त्यावरती लोखंडी तवा तापत ठेवायचा. लोखंडी तवा चांगला तापला की गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम हीट करायची. आता तापलेल्या या लोखंडी तव्यामध्ये शेंगदाणा तेल घालायचं. शेंगदाणा तेल तापलं की त्यामध्ये फोडणीला वाटाणे घालायचे आणि हे वाटाणे नुसते असे हे तेलामध्ये 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटं हे तेलामध्ये वाटाणे चांगले परतून गेले की त्यामध्ये फोडणीला हिरव्यागार छान अशा मिरच्या घालायच्या आहेत आणि पुन्हा हे वाटाणे आणि मिरच्या एकत्र असे परतून घ्यायचे. हे झाकण ठेवून वाटाणे चांगले वाफेवरती शिजवून घ्यायचे 2 ते 3 मिनिटं. नंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं, पुन्हा हे वाटाणे आणि मिरच्या चांगले परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून खसखस घालायची आहे. नंतर हळद घालायची, कोथिंबीर घालायची आणि पुन्हा हे वाटाण्याचं चांगलं मिश्रण असं परतून घ्यायचं आहे 3 मिनिटं. नंतर 3 मिनिटानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायची. 5 मिनिटं ह्याला चांगली दणदणीत वाफ येऊन द्यायची आहे लो टू मीडियम फ्लेम gas फ्लेमवरती. आणि 5 मिनिटानंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं, पुन्हा हे वाटाण्याचं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. आता इथे गॅस बंद करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून थोडा वेळ 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर ह्याला थंड होऊन द्यायचं. 5 मिनिटं हे मिश्रण थंड झाल्याच्या नंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं.
सर्व थंड झालं.
आता हे थंड झालेलं वाटाण्याचं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे वाटाण्याचं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हा सिक्रेटली मसाला तसेच अद्रकची पेस्ट घालायची आहे. सिक्रेटली मसाला हा 2 चमचे घालायचा आहे आणि ह्याच्यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हा सिक्रेटली मसाला कोणता आहे हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती जेव्हा आपण शेपू मूग डाळीच्या वड्या पोस्ट केले ना, त्याच्यामध्ये हा सिक्रेटली मसाल्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने आपण हे वाटाण्याचं मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलं. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर पाटा वरवंटावरती हे मिश्रण चांगलं असं बारीक वाटून घ्या, ह्याची चव अगदी द्विगुणित होईल. पहा, तर पहा अशा पद्धतीने आपण हे वाटाण्याचं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटाण्याचं मिश्रण बारीक केलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 मोठा चमचा चण्याचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घातलं, त्याच्यामध्ये 5 टेबलस्पून दही घालून थोडंसं दह्याचं पाणी घातलं. त्यामध्ये आता मिरच्या घालायच्या आहेत, 5 मोठ्या हिरव्या मिरच्या घालायच्या, हळद घालायची, हिंग घालायचं आणि हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
तर पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता ज्या बाउलमध्ये आपण वाटाण्याचं मिश्रण काढून घेतलं होतं ना, त्या वाटाण्याच्या मिश्रणामध्ये 3 टेबलस्पून बेसन पीठ घालायचं. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालून हे मिश्रण चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर पहा व्हाईट फॅमिली, अशा पद्धतीने आपण या वाटाण्याच्या मिश्रणामध्ये बेसन पीठ आणि मीठ घालून चांगलं असं हे मिश्रण एकजीव करून मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असेल तर अजून छोटे तुम्ही गोळे करू शकता, पण एवढे गोळे बास होतात. एवढ्या साईजचे हे गोळे करून घ्यायचे आहेत. एवढे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व गोळे छोटे छोटे करून तयार करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एकीकडे ज्या आपण कढईमध्ये, ज्या बाउलमध्ये आपण हे जे सर्व मिश्रण तयार केलं होतं ना, त्याच बाउलमध्ये जे आपण बेसन पीठ आणि दही वगैरे एकत्र करून मिक्सरला फिरवलं होतं ना, ते मिश्रण आहे ना त्याच कढईमध्ये घालायचं आहे आणि ते संपूर्ण एकजीव करायचं आहे.
तूप नसेल, तेल असेल तरी चालेल, काही हरकत नाही.
म्हणजे त्या कढईला जे सर्व असं वाटाण्याचं जे मिश्रण वगैरे लागलेलं होतं ना, ते त्याच्यामध्ये एकजीव होईल आणि व्यवस्थितशीर अशी त्याला एक वेगळा स्वाद निर्माण होईल आणि त्या कढईला लागलेलं जे वाटाण्याचं मिश्रण आहे ते वेस्टसुद्धा जाणार नाही.
तूपच हवं असं काही नाहीये.
तर पहा, इथे गॅस पुन्हा सुरू केला. गॅसवरती ट्रायप्लायची कढई तापत ठेवली.
ओला कढीपत्ता असेल ओला कढीपत्ता घाला.
कढई चांगली तापून दिली आणि गॅसची flame low to medium flame केली. आता यामध्ये आपण तूप घातलेलं आहे. नंतर तमालपत्र, 2 मिरी, 2 लवंगा घालून चांगली अशी फोडणी दिली. तसेच जिरंसुद्धा फोडणीला घातलेलं आहे, कढीपत्ता फोडणीला घातलेला आहे आणि यामध्ये आपण जे मिश्रण मिक्सरला फिरवलं होतं दही आणि बेसनचं, ते फोडणीला घालून थोडंसं वरतून पाणी घातलेलं आहे. इथे सिक्रेटली मसाला 2 चमचे घालायचा आहे.
खास असा हा आपला सिक्रेटली मसाला आहे.
नंतर याच्यामध्ये धणे जिरे बडीशेपची पूड घालून संपूर्ण अशी ही कढी एकजीव करून घ्यायची आहे आणि हिला एक 2 ते 3 सेकंद हिला अशी गरम होऊन द्यायची आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण वाटाण्याचे गोळे बनवलेले आहेत, हे वाटाण्याचे गोळे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवरती प्रथमच आला असाल आणि तुम्हाला रोजच्या रोज जेवणामध्ये काय बनवावं हा रोजच प्रश्न पडत असेल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि ह्यांचा स्वाद घ्यायचा असेल तर अशाच नवनवीन स्वादिष्ट रेसिपींसाठी आपले YouTube channel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे वाटाण्याचे सर्व गोळे ह्या कढीमध्ये घातलेले आहेत. ही कढी चांगली अशी फिरवून घेतली. ह्याच्यावरती हिरवीगार चांगली अशी कोथिंबीर पेरून घेतली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अजून थोडंसं मीठ घालायचं आहे, पण जेव्हा आपण गॅस बंद करणार असू ना, त्याच्या 2 मिनटं आधी आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे.
तर पहा YT family, वाटाणा कढी गोळेची आपली ही मस्त अशी ही राजस्थानी क्यूजीन रेसिपी तयार झालेली आहे. आता 2 मिनिटानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. तत्पूर्वी याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं. 1-2 मिनटं हिला उकळी येऊन द्यायची आणि नंतर ही गरमागरम अशी सर्व करायची आहे. ही राजस्थानी क्यूजीन रेसिपी जी आहे ना, ही तुम्ही एखाद्या भाताबरोबर, एखाद्या मसाल्या भाताबरोबर, एखाद्या जिरा राईससोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा तुम्ही ही रेसिपी खाऊ शकता. पहा, इतकी सुंदर आणि उत्कृष्ट अशी ही वाटाणा कढी गोळ्याची रेसिपी आहे ना, खूपच सुंदर होते. पहा, लाजवाब होते. तर YT family, कशी वाटली तुम्हाला आजची ही राजस्थानी क्यूजीन रेसिपी वाटाणा कढी गोळे? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही वाटाणा कढीची रेसिपी नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजची ही आपली राजस्थानी क्यूजीन रेसिपी वाटाणा कढी गोळे तुम्हाला कसे वाटले ते. तर YT family, तुम्हाला पण रोज नेहमी प्रश्न पडत असेल ना की आजच्या जेवणामध्ये खास काय करावं, तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. तसेच आज जेवणामध्ये काय खास बनवावं हा प्रश्नही सुटेल. तर धन्यवाद, have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.